मंडळी, आज अंगारकी संकष्टी, त्यामुळे आज टेस्टी कोल्हापूरमध्ये उपवासाच्या पदार्थांची लज्जत चाखूया. त्यासाठी जाऊया कोल्हापुरातील शाहूपुरीमधल्या BT college परिसरातील महालक्ष्मी टी स्टॉलवर. फक्कड खिचडी आणि खमंग शाबूवड्यांचा आस्वाद घेण्यासाठी इथं नेहमीच गर्दी असते. व्यवस्थित शिजलेली पण मोकळी खिचडी आणि गरमागरम खरपूस भाजलेल्या इथल्या शाबूवड्याला खवय्यांची प्रचंड मागणी असते. त्यामुळे शाहूपुरीतील शिवाजीच्या गाडीवर मिळणारा नाश्ता दर्दी नागरिकांना तृप्त करतो.
BT college समोर शाहूपुरी दुसऱ्या गल्लीच्या कोपऱ्यावर असलेलं महालक्ष्मी टी स्टॉल म्हणजे साधं झाडाखालचं टपरीवजा छोटेखानी हॉटेल. कांदे पोहे, शिरा, उपीट यासह उपवासाची बटाटा खिचडी आणि खमंग शाबूवडा यासाठी हे हॉटेल प्रसिद्ध आहे. शिवाजी पाटील आणि त्यांच्या पत्नी सुजाता पाटील हे दाम्पत्य गेली 30 वर्ष ग्राहक सेवा देत आहे. किंबहुना शाहूपुरीतल्या शिवाजीच्या गाडीवर मिळणारा नाश्ता खाण्यासाठी अनेक खवय्ये वाट वाकडी करून इथं येतात. शाबूवडा ही इथली स्पेशालिटी. खमंग कुरकुरीत शाबूवडा खाताना खवय्यांची अक्षरशः समाधी लागते. पण हा शाबूवडा तयार करण्यासाठीचा व्यापसुद्धा तितकाच मोठा आहे. भल्या पहाटे गरम पाण्यात साबुदाणा भिजवला जातो. त्यामध्ये मीठ, मिरची, बटाटा, जिरे यांचं मिश्रण एकजीव केलं जातं आणि मग गोलाकार वडे थापून ते तळले जातात. तांबूस रंग येईपर्यंत छान तळून गरमागरम खुसखुशीत शाबूवडे प्लेटमध्ये भरले जातात. हा शाबूवडा पाहूनच अनेकांच्या तोंडाला अक्षरशः पाणी सुटतं. जिभेला चटका बसत असला तरी गरमागरम शाबूवडा खाण्याची जी मजा आहे ती काही औरच. महालक्ष्मी टी स्टॉलवर मिळणारी खिचडी सुद्धा तितकीच लोकप्रिय आहे. खिचडी खरं तर रोजच्या खाण्यातला पदार्थ, पण त्याची भट्टी जमली तरच तो चविष्ट लागतो. आणि नेमकं हेच कौशल्य शिवाजीनं आत्मसात केलंय. त्यामुळं त्याच्या खिचडीवर अक्षरशः उड्या पडतात. योग्य प्रमाणात मिसळलेला शेंगदाण्याचा कूट, मिरची आणि जिऱ्याची फोडणी, व्यवस्थित भिजवलेला पण मोकळा राहील असा साबुदाणा, यामुळं शिवाजीच्या हातची खिचडी खाण्यासाठी शहराच्या कानाकोपऱ्यातून असंख्य खवय्यांची पावलं वळतात.
शिवाय कांदे पोहे, उपीट, शिरा असा पारंपरिक महाराष्ट्रीयन नाश्ता सुद्धा इथं उत्कृष्ट मिळतो. साधं टपरी वजा हॉटेल, पण चव मात्र एक नंबर. त्यामुळंच टेस्टी कोल्हापूरमध्ये शाहूपुरीतल्या महालक्ष्मी टी स्टॉलची दखल घेणं भाग आहे.